नवरात्र हा आई भगवतीच्या उपासनेचा काळ. या कालावधीत भगवत भक्तीत मन रमावे यासाठी मुख्यतः अन्नावरील वासना कमी करावी लागते. त्यासाठी आहारात काही पथ्य सांगितली आहेत. काही जण 9 दिवस उपास करतात, पण सगळ्यांनाच तो जमणे शक्य नाही, म्हणून धर्मशास्त्राने दिलेले पथ्य का व कसे पाळायचे ते जाणून घेऊया. सत्व म्हणजे सात्विक भाव, रज म्हणजे राजस भाव आणि तम म्हणजे तामस भाव. आपला देह या त्रिगुणांनी भरलेला आहे. मात्र ज्यांचे सत्व जागे असते तेच रज आणि तम गुणांवर अंकुश घालू शकतात. रजोगुण अधिक असेल तर संसार आसक्ती कमी होणार नाही आणि तमोगुण अधिक असेल तर आपला आपल्या भावभावनांवर विशेषतः क्रोधावर नियंत्रण राहणार नाही. म्हणूनच आपला सत्वगुण अधिक कार्यक्षम करण्यासाठी धर्मशास्त्राने दिलेले पथ्य पाळायला हवे. त्यामागचे कारणही जाणून घेऊ. पलांडुभक्षण पुनरुपनयम ही शास्त्रोक्ती ब्याच वेळा कानावर येते. म्हणजे कांदा भक्षण केल्यावर पुन्हा मुंज करावी असे धर्मशास्त्र सांगते. यातच धर्मशास्त्राने कांदा सेवनाला केलेला निषेध लक्षात येतो. वास्तविक जमिनीखाली निपजणारे सर्वच कंद निषिद्ध आहेत. पण हिंदू धर्मात विशेष करून कांदा व लसूण हे सर्वथैव त्याज्य मानले आहेत. खाद्यपदार्थाची हिंसात्मक व निषेधात्मक प्रतवारी काढल्यास पाणी हे कमीत कमी म्हणजे 10-12% निषिद्ध असते. ताजी फळे 20-25% निषिद्ध असतात. हविष्यान्नाचे पदार्थ म्हणजे दुधाचे पदार्थ त्याहून अधिक म्हणजे 30 ते 35% निषिद्ध. नेहमीचे शाकाहारी पदार्थ 40 ते 45% निषिद्ध. कंदहार 60%पर्यंत, कांदा लसूण 80%पर्यंत, अंडी 90%पर्यंत, तर मांसमासेमध्ये 100% निषिद्ध मानले जातात. हिंदू धर्मात 80%च्या आत असलेल्या पदार्थाच्या सेवनाला परवानगी आहे. म्हणून कांदा लसूण वर्ज्य मानले आहे. कांद्याचे शास्त्रीय व मानसशास्त्रीय दृष्ट्या प्रयोग झाले आहेत. कांदा सोलत गेल्यास शेवटी आत राहणारा कोंब हा मनोव्यापार चालवणारा आहे. म्हणून कांद्याला कंदर्प म्हणजे मदन म्हटले आहे. कांद्याचे सेवन केल्यास त्याचा परिणाम रक्तात असेपर्यंत कामवासनात्मक विचार मनात थैमान घालतात. कांदा खाल्यावर काही वेळाने वीर्याची घनता कमी होते व गतिमानता वाढते. परिणामी विषयवासना वाढते. शिवाय पावसाळ्यात कांदा खाल्यास अपचन, अजीर्णसारखे उदरविकार संभवतात. इतके असूनही आयुर्वेदाने कांदा व लसूण यांचा समावेश औषधी वनस्पतीत केला आहे. हृदयरोग असल्यास लसूण उपकारक ठरतो. त्याचप्रमाणे कांदा हा उष्णताहारक असल्यामुळे अंगात ज्वराधिक्य झाल्यास पोटावर मस्तकावर कांद्याचा खिस ठेवून पोटात कांद्याचा रस गाळून देतात. पण जे पदार्थ औषधी गुणधर्मासाठी वापरले जातात त्याचा सर्रास चवीसाठी वापर केल्यास ते प्रकृतीस व संस्कारास निश्चित हानिकारक ठरू शकते. धार्मिक कार्यात देवाला नैवेद्य दाखवताना कांदा, लसूण असलेले पदार्थ देवाला अर्पण करत नाही. ते पावित्र्य जपले जाते. तसेच मांसाहार टाळण्याची वैज्ञानिक कारणे. 1. या ओलसर पावसाळी वातावरणात मांसाहार नीट पचत नाही. 2. बहुतेक प्राण्यांचा हा काळ म्हणजे विणीचा प्रजननाचा काळ असतो. याच काळात प्राण्यांची हत्या केली तर नवीन प्राणी जन्मालाच येणार नाही. मग वर्षभर खायला प्राणी मिळणार कुठून? याचा साया निसर्गचक्रावरच विपरीत परिणाम होतो. त्यामुळे निसर्गपुत्र कोळीबांधव या काळात मासेमारी करीत नाही आणि सरकारी पातळीवरूनही मासेमारीवर बंदी घालण्यात येते. 3. या दिवसात बाहेरच्या दमट वातावरणामुळे प्राण्यांच्या शरीराच्या आत आणि शरीरावरील त्वचेवर अनेक घातक जीवजंतू असण्याची शक्यता असते. शिजविताना त्यांचा पूर्ण नाश झाल्यास त्याचाही खाणायाला त्रास होऊ शकतो. 4. वातावरणात ओलावा असतो. मांस किंवा मासे नीट न ठेवल्यास ते हवेतील वाढलेल्या जंतूंमुळे कुजण्याची प्रक्रिया अधिक वेगाने होते. 5. आज विविध लसी, अत्यंत परिणामकारक प्रतिजैविके, औषधे उपलब्ध असून सुद्धा धुमाकूळ घालणाऱ्या विविध साथींना आवर घालणे कठीण झाले आहे. अनेक घातक रोगांच्या जीवघेण्या साथी ह्या अस्वच्छ प्राण्यांच्या शरीरावर वाढणाऱ्या जंतूंमुळे पसरतात. म्हणून या दिवसात मांसाहार टाळल्यास जंतू संसर्गाचा धोका कमी होतो. अन्य सर्व कारणांमुळे या दिवसांना धार्मिक जोड दिली गेली आहे, त्यामुळे आपोआपच निसर्गाचा तोल साधला जातो. सद्यस्थितीत सगळेच जण कांदा, लसूण, मांसाहार यांच्या एवढे आहारी गेलो आहोत की त्यांच्याशिवाय स्वयंपाकघराचे पान हलत नाही. नवरात्रीच्या निमित्ताने मनावर आणि जिभेवर संयम ठेवण्यासाठी तरी हे व्रताचरण करून पाहावे. त्याचा तोटा तर नाहीच, पण फायदा नक्की होईल. ज्यांना हे व्रत अंगीकारायचे असेल त्यांनी 3 ते 12 ऑक्टोबर या नवरात्रीच्या कालावधीत दिलेल्या व्रताचे मनोभावे पालन करावे.